अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस त्या औरंग्यानं तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारलं आधी त्या औरंग्यानं शंभूराजांचे डोळे काढले होते जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातळी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजाचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी देखील आज राजांचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचं हृदयही जणू तुटत होतं राजाचं ते शौर्यानं भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळलं होतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं आज शंभूराजांचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती औरंग्यानं तसा आदेशही काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्यांचे देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळं आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरारत होते रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू देखील रडून पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान दिलं त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरण सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचं काम करत होती ती पाटलांच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा तिनं धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्ताने माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथम ता कळलंच नाही ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत तिला असं वाटलं की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आतडं देखील पाण्यात सोडायला लागले ला। तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवराजांच्या मुलांचे म्हणजे संभाजीराजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून त्या पाण्यात फेकले तू तिथं जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोकं येतील आणि तुला पकडून येतील त्या औरंगाच्या भीतीमुळे सारी लोकं आज घरात दडून बसली आहे तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खडाखडा पाणी वाहू लागलं तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होतात तेव्हा तेथील ते मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीमुळे पुढे आले आणि म्हणाले आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचे रक्त हाडमास आपल्या गावात आलेले आहेत ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेला आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आतरी कोथडा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग घेऊन गप्प बसावं हे शोभून नाही दिसत तेव्हा तिथे असलेले दामाजे पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणता हे खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे शंभूराजाच्या रक्तमासाला कोणी शिवू नये असं त्यानं फरमान सोडलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोकं गप्प बसलेली आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यात गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील जमा केलं शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकींना प्रोत्साहन देऊ लागल्या राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हे लावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलिनीनं मंदिरातील गोरखबुवांना बोलावून घेतलं हे पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळानं जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारस मृत्य शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं ला आहे लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितलं इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावरती सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजाचं तुकडं गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाघोर काळोख होता पण त्यावेळी त्या, त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्याजणी आपल्या फदराला खोचत नदीकडे निघाला तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये दे झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला कारभारीन बाई हे काय चालवलंय बादशाहच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतय का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजीराजाच्या लेकराचं मास गिदडांनी घेण्यापरेस आपण आणलं तर काय वाईट असा गाव असा जुलूम कशाला हवा सांभाळ तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबरच जनाबाई आणि त्या वाड्यातील गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडल्या त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोहोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठीमागे पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाड झोपे गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुळाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कानबोटे हाताचा तुकडा असे एक एक अवय सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे राजाचे येथील मासाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कोणी लाकूड फाटा आणला देहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजेची चितार रचायची कोणाच्या जागेत धमाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशाहचा तळ देखील अगदी जवळच होता बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एक एकमेकांमध्ये कुजबुजत होते लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराच्या जवळच असलेल्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महाराणची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभू राजा हे, हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताट्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेर चढवा गोफणीतल्या दगडानं प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं गोरखनाथ भुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं शंभूराजांच्या चितेला अग्नि दिला गेला आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाला त्या ला भेदू लागल्या सगळे गावकरी ढसा ढसा रडत होते स्त्रिया धायमय कोलमडून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठे आलास रे पाखरा अर शंभूराजा अर शंभूराजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधी चिता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवाजी जय शंभुराजय